सध्या आता उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी कैरी बघायला मिळते. कैरी बघितली की तोंडाला पाणी सुटतं. याआधी पण आपण Suvarna's Kitchenमध्ये कैरीपासून बरेच पदार्थ बनवले. आज आपण मस्त कैरीचा गुळांबा करणार आहोत, तोही पारंपरिक पद्धतीने चुलीवरचा. चला तर रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. इथं मी 2 किलोच्या प्रमाणामध्ये तोतापुरी या जातीच्या कैऱ्या घेतलेल्या आहे. तुम्ही कोणतीही कैरी वापरू शकता, पण ही कैरी ना जास्त आंबट नसते आणि मोठ्या आकाराची असते. कैरी घेताना आहे ना कडक बघून घ्यायची, नरम अजिबात घ्यायची नाही. कैऱ्या आणल्यानंतर सर्वात आधी त्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, नंतर एखाद्या कॉटनच्या रुमालाने कपड्याने पुसून घ्यायच्या. त्यानंतर याच्यावरची जी साल आहे ना ती साल सर्व काही काढून घ्यायची. संपूर्ण कैऱ्यांची साल काढल्यानंतर आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे. तुम्ही जाड किसणीने बारीक किसणीने कशीही किसू शकता. फक्त कैरी किसताना त्याला पाण्याचा अंश अजिबात लागला गेला नाही पाहिजे, म्हणजे कैरीचा गुळांबा जास्त दिवस टिकतो. आता इथे चूल पेटवलेली आहे, त्यावरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2-3 चमचे साजूक तूप टाकायचं. तूप छान थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये 5 ते 6 लवंग आणि 2-3 दालचिनीचे तुकडे टाकायचे. याने ना गुळांब्याला फ्लेवर खूप छान येतो, चव पण मस्त लागते. आता यामध्ये किसलेली कैरी टाकायची. तोतापुरी कैरी जास्त आंबट नसते, त्यामुळे मी कैरीचा किस पिळून घेतला नाही. तुमची कैरी जर थोडीफार आंबट असेल किंवा जास्त आंबट असेल तर किस ना थोडासा पिळून घ्या, म्हणजे त्यातलं आंबट पाणी निघून जाईल आणि जास्त आंबट गुळांबा होणार नाही. 2 किलो कैरीसाठी इथे मी अर्धा किलो गूळ घेतला. गूळ बारीक करून घ्यायचा, किसून घ्यायचा किंवा सुरीने कापून घ्या. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर गूळ घालताना तुम्ही तुमच्या गोडीनुसार आवडीनुसार गूळ कमी जास्त करून घालू शकता. कैऱ्या जर आंबट असतील तर थोडासा गूळ अजून घाला. सर्व काही एकत्र एकजीव आपल्याला परतवून घ्यायचे. जवळपास हे आपल्याला 15-20 मिनटं परतत राहायचं आहे. गुळाचं पाणी होतं त्यामुळे मिश्रण आहे ना सैलसर बनतं. जोपर्यंत मिश्रण घट्टसर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे आणि सारखं ढवळत हलवत राहायचं आहे. आता हे बघा थोडंफार मिश्रण घट्ट झालं आहे. सर्वात शेवटी यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे. पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत याला तूप सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे सारखं हलवत राहायचं आहे. तर नंतर नंतर याला आहे ना आपोआप तूप सुटतं आणि कढईला आहे ना गुळांबा सुटायला लागतो. त्यावेळेस समजायचं की आपला गुळांबा व्यवस्थित झालेला आहे, त्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहिलेला नाही आहे. तर हे बघा शेवटी शेवटी त्याचा रंगही चेंज झालेला आहे, थोडासा गुळाचा कलरसारखा रंग आलेला आहे. तर अशाच प्रकारे आपला हा गुळांबा झाला पाहिजे. कडेकडेने तूप सुटायला लागलं ना की लगेच काढून घ्यायचा, शेगडी बंद करून टाकायची. आता हा गुळांबा आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊ. गुळांबा थंड झाल्यानंतर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. 2-3 महिने अजिबातही हा खराब होत नाही. तुम्ही वर्षभरासाठी करणार असाल तर फ्रीजमध्ये ठेवा. एकदम मस्त असा हा आपला गुळांबा इथे झालेला आहे. रोजच्या जेवणासोबत तुम्ही खाऊ शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन रेसिपीसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.